करंजाड नगरीचा राजा गणपती मंडळ एक आदर्श सामाजिक उपक्रम. आपण एका अशा गणपती मंडळाबद्दल जाणून घेणार आहोत जे केवळ सण साजरा करत नाही, तर समाजासाठी एक प्रेरणास्थान बनले आहे. बागलाण तालुक्यातील करंजाड नगरीचा राजा गणपती मंडळ गेल्या 4 वर्षापासून आपल्या अनोख्या आणि आदर्श उपक्रमामुळे चर्चेत आहे. हे मंडळ गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणून एकोपा टिकवण्याचे काम करत आहे. विशेष म्हणजे या मंडळाने विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम सुरू केले आहेत. रात्री होणाऱ्या शालेय प्रार्थनेनंतर मुलांना व्यसनमुक्तीची शपथ दिली जाते, जेणेकरून ते व्यसनापासून दूर राहतील. या मंडळाद्वारे विद्यार्थ्यांसाठी सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. यामध्ये रांगोळी, लिंबू चमचा, रस्सीखेच, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला आणि नृत्य स्पर्धा समावेश. या स्पर्धांमुळे मुलांना मोबाईल आणि दूरदर्शनसारख्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांपासून काही तास तरी दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच मंडळाने महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले आहेत, ज्यात त्यांना पैठणी साडीसारखी आकर्षणे दिली जातात, ज्यामुळे त्यांचा उत्साह वाढतो. करंजाड नगरीतील नागरिक आणि परिसरातील अनुभवी शिक्षक या उपक्रमांना भरभरून प्रतिसाद देत आहेत. या मंडळाचे सर्व सदस्य रोज नवनवीन उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. खरोखरच या टीमने सुरू केलेला हा उपक्रम खरंच कौतुकास्पद आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे.